सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
रोहा तालुक्यातील प्रतिष्ठेची समजली जाणाऱ्या ग्रुप ग्रामपंचायत संभे येथे दिनांक पंधरा मार्च रोजी सरपंच पदासाठी झालेल्या निवडणुकीत शेका पक्षाचे समीर जयराम महाबळे यांची थेट सरपंचपदी बिनविरोध निवड झाली, तर उपसरपंचपदी सई नितेश ठाकूर यांची वर्णी लागली. शेकापच्या दृष्टीने प्रतिष्ठेच्या असलेल्या या निवडणुकीत एकूण नऊ पैकी सात जागी अनिल भाऊ शेकाप गटाचे उमेदवार निवडून आले, तर दोन जागा शिवसेनेला मिळाल्या. यावेळी सन्माननीय ग्रामपंचायतीचे सदस्य राजश्री सानप, रवींद्र वाघमारे, आदिती बाकाडे, सखाराम मोरे, ज्ञानेश्वर महाबळे, रसिका महाबळे हे सदस्य उपस्थित होते. तसेच यावेळी शेका पक्षाचे तालुका चिटणीस राजेश सानप तसेच शेकाप नेते शिवराम महाबळे, नितेश ठाकूर, मनोहर महाबळे, अजय बाकाडे, योगेश सानप, तंटामुक्ती अध्यक्ष दिनेश सानप, महेश ठाकूर, गणेश ठोंबरे, ग्रामसेविका संजना म्हात्रे व ग्रामस्थ उपस्थित होते. आता पाहूया टी व्ही सेवन मराठीचे प्रतिनिधी शैलेश गावंड यांनी घेतलेले अधिक वृत्त.
रोहा तालुक्यातील संभेपाले ग्रामपंचायतीची नुकतीच निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये थेट सरपंच म्हणून समीर महाबळे यांची निवड झाली आहे. तर जाणून घेऊ त्यांचे मत.
ग्रुप ग्रामपंचायत संभे, तालुका चिटणीस, शेतकरी कामगार पक्ष राजेश सानप यांच्या नेतृत्वाखाली संभा ग्रामपंचायतीची जी निवड झाली, नऊपैकी सात सीट आघाडी ना आघाडी हा आघाडीच्या मार्फत निवडून आलेले आहेत. तसेच ग्रुप ग्रामपंचायत संभे या ग्रामपंचायत जास्तीत जास्त विकास कसा करता येईल.
आम्ही जेव्हा जेव्हा शब्द टाकतो तेव्हा तेव्हा ते आम्हाला कुठल्याही प्रकारचा पत्र आणून आमच्या गावाच्या कामाचा विकास करतात. जिल्हा परिषद झाल्यानंतर आमच्याकडे आमचे पेण मतदारसंघाचे आज गेले दहा वर्षाची निवडून आले होते ते आमचे आमदार धैर्यशील पाटील हेही आम्हाला मदत करतात आणि आमदार भाई जयंत पाटील यांच्याही पत्रातून आम्ही या ठिकाणी या ग्रामपंचायतीचा विकास करतो. आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, त्या सर्व जनतेचा विश्वास आम्ही सार्थक करणार आणि ज्यांचे ज्यांचे प्रॉब्लेम असतील ते आम्ही सगळेजण एक मुखाने या ठिकाणी प्रत्येक संभ्याच्या नागरिकाला न्याय द्यायचा प्रयत्न करणार. शेतकरी कामगार पक्षाचा विजय असो, शेतकरी कामगार पक्षाचा विजय असो. समीर महाबळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. समीर महाबळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेकाप अनिल भाऊ आघाडीचा विजय असो.
आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.